शिरोळमध्ये ग्राम बावन्न ग्रामपंचायतीसाठी आरक्षण सोड शिरोळ तालुक्यातील बावन्न ग्रामपंचायतीच्या दोन हजार निवडणुकीच्या सरपंच पदासाठी तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी नव्याने आरक्षण सोडत जाहीर केले यामध्ये बावन्न ग्रामपंचायतपैकी सव्वीस महिला सव्वीस पुरुष असे पुरु, आरक्षण जाहीर झालं यात सर्वसाधारण तेरा सर्वसाधारण महिला तेरा अनुसूचित जाती पाच अनुसूचित जाती महिला पाच नागरिकांचा मागास प्रवर्ग सात नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सात अनुसूचित जमाती एक अनुसूचित महिला एक असा आरक्षित काही काही गावात बदल खुशी गम वातावरण पाहायला जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं शिरोळ तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीसाठी निहाय सरपंच पदाची नव्यानं सोडत प्रक्रिया सोमवारी तहसील कार्यालयाच्या सभागृहात पार पडली प्रथम तहसीलदार हेळकर यांनी गावनिहाय मतदान व आरक्षणाची प्रक्रिया याची माहिती असणारी डिजिटल स्क्रीन वर माहिती दिली प्रारंभी अनुसूचित जाती आरक्षण सोडत झालं यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून आज अनुसूचित जातीसाठी अर्जुनवाड टाकवडी शिर्टी आकेवाड शिवनाकवाडी अनुसूचित जाती महिला उदगाव अब्दुल्लाट लाट राजापूरवाडी बुबनाळ लाटवाडी हे गाव आरक्षित झाले अनुसूचित जमातीसाठी पंच्याण्णव पासून आरक्षण न पडलेलं आगर टाकळीवाडी या दोन गावापैकी अनुसूचित जमाती महिला टाकळीवाडी हे गाव चिट्टीद्वारे काढण्यात आलं तर अनुसूचित जमातीसाठी आगर आरक्षित झालं त्यानंतर नागरिकांचे मागास प्रवर्ग आरक्षणात उमळवाड जैनापूर हेरवाड राजापूर खिद्रापूर तेरवाड संभाजीपूर तर नागरिकांचे मागास प्रवर्ग, प्रवर्ग, प्रवर्ग महिला यड्राव औरवाड बस्तवाड आलास दत्तवाड नवीदानवाड घालवाड हे आरक्षण पडलंय तर खुला सर्वसाधारण प्रवर्ग महिलामध्ये गवटीसार कोतळी तमदलगे कोंडिग्री नांदणी हरोली जांभळी कनवाड शिरडोन शिरदवाड गणेशवाडी शेळशाळ चिंचवाड तर सर्वसाधारण मध्ये दानोळी निमशेरगाव चिपरी धरणगुत्ती कुटवाड हसूर नुरसेवाडी कौटिगुलन गौरवाड मजरेवाडी घोसरवाड टाकळी जुने दानवाड हे आरक्षण जाहीर झालं यावेळी काही जण शंका उपस्थित केल्या मात्र त्यांचं निरसन तहसीलदार हेळकर यांनी केलं पूर्वीच्या आरक्षण व नव्याने तहसीलदार हेळकर यांनी केलं पूर्वीच्या आरक्षण व नव्याने जाहीर के झालेल्या आरक्षणामध्ये काही ठिकाणी बदल झाल्यानं काही नागरिकांच्यामध्ये नाराजी तर काही ठिकाणी आनंदाचं वातावरण होतं